Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने एप्रिल मे दोन हजार पंचवीस या सत्रासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल प्रसिद्ध केला आहे. या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांनी आपला निकाल विद्यापीठाच्या अधिकृत डिजिटल पोर्टलवर पाहावा. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव या चार जिल्ह्यातील हजारो विद्यार्थ्यांचा निकाल हाती आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे महाराष्ट्रातील एक प्रमुख विद्यापीठ म्हणून ओळखले जाते. या अंतर्गत एकूण चारशे अठ्ठावीसपेक्षा जास्त महाविद्यालये संलग्नित आहेत. सुमारे चार लाख चाळीस हजार विद्यार्थी यात शिक्षण घेत आहेत. बी कॉमचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आपला निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. हा निकाल कसा पाहायचा याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी विद्यापीठाची अधिकृत website H T T P S hyphen double slash B A M U A dot digital university dot A C यावर लॉग इन करायचे. त्यानंतर बी कॉम दोन हजार पंचवीस हा अभ्यासक्रम निवडायचा. त्यानंतर आपला रोल नंबर किंवा विचारलेली अन्य आवश्यक माहिती प्रविष्ट करायची. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचे. विद्यार्थ्यांना आपला निकाल स्क्रीनवर दिसेल. त्याची प्रिंटआउट देखील तुम्ही काढू शकता. निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण झाल्याचे समाधान व्यक्त केले आहे. अनेकांनी आपल्या मेहनतीला यश आल्याचे बोलले आहे.